निवाडा होईल. एक स्तंभ दाखवला, पोकळ होता तो स्तंभ, अग्निसारखा तेजस्वी खांब. विष्णू परमात्म्याला सांगितलं तुम्ही खाली जा आणि ब्रह्मदेवाला सांगितलं तुम्ही वरती जा. याचं शेवटचं टोक ज्याला आधी दिसेल, वरचं टोक आणि खालचं टोक, ज्याला आधी खालचं टोक जर विष्णूला दिसलं तर विष्णू मोठा आणि वरचं टोक ब्रह्मदेवाला दिसलं तर ब्रह्मदेव मोठा. परीक्षा ये हो जाएगी, जाओ. दोघांनी खांबामध्ये प्रवेश केला. विष्णू भगवान जातायत. श्रोतेजनो, ज्याला लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, अरे याचा अंत कोण पाहिल श्रोतेजन? भगवान शिवाचा अंत विष्णू परमात्म्याला मिळेना. भगवान जातायत जातायत, ब्रह्मदेव वरती जातायत. शेवटी ब्रह्मदेवाने असा विचार केला की आपण असित फूल त्या ठिकाणी होतं, त्या फुलाला ब्रह्मदेवाने म्हटलं की मी शेवटच्या टोकावर आलो आहे, याचा पुरावा तू दे, मी आलो तर नाही, माझं असत्य आहे, फक्त माझ्या बाजूने तू जर पुरावा दिला तर मी तुला सर्वात श्रेष्ठ फुल मानेल. फुलाने खोटा पुरावा दिला. भगवान शंकर समाधी अवस्थेत गेले आणि पाहतात की ब्रह्मदेव टोकावर गेला नाही तरी असत्य बोलला. तेव्हा त्या फुलाला सांगितलंय, आजपर्यंत तू शिवपिंडावर चढवला जात होता, याच्यानंतर तू शिवपिंडावर कधीही चढवला जाणार नाही, कारण तू असत्याची बाजू घेतली आहे. आणि ब्रह्मदेवाला सांगितलं की तू असत्याची बाजू घेतली म्हणून मी तुला शाप देतो, तुझं कुठेही मंदिर राहणार नाही, तुझी रोज पूजा केली जाणार नाही. ब्रह्मदेवा, तुला मी शापित करतोय की ब्रह्म्याचं स्पेशल मंदिर असं कुठेही राहणार नाही. याला म्हणतात भगवान शंकराचं सत्यव्रत. हे शिवपुराण की कथा. म्हणून भगवान शिवाची उपासना करायची असेल तर पहिलं व्रत धारण करा की मी कधी खोटं बोलणार नाही, कारण समस्या असत्यातून निर्माण होते आणि मग त्याचं उत्तर आपण एक लोटा जलमध्ये शोधतो. पण समस्या तो पहिले यहां से निर्माण होती है की माझे शब्द सत्य नसावे. सत्याला कधी मरण नाही श्रोतेजनो, सत्याला सिद्ध करावं लागत नाही, सत्याला कधी आठवणीत ठेवावं लागत नाही. सत्य हे त्रिकाला बाधित असतं, भूतकाळातही तेच आहे, वर्तमान काळातही तेच आहे आणि भविष्य काळातही तेच आहे. म्हणून भगवान शंकराचं एक व्रत आहे शिवपुराणामध्ये, भगवान शिव सत्यव्रतधारी आहे. मी साती व्रत विचारेन तुम्हाला की शंकराचं व्रत काय आहे. सत्यव्रतधारी. भगवान शिवाचं एक व्रत आहे, माझा शंभो उदासीन व्रती आहे.
माझा शिवासारखा उदासीन कोणी नाही. बालकांडामध्ये आलेली चौपाई आहे, अगुण अमान मातु पितु हीना, उदासीन सब संशय छीना. बालकांडामध्ये तुलसीदासांनी भगवान शिवाचं वर्णन नारदांच्या मार्फत केलेलं आहे हिमालयाच्या पत्नीला सांगताना की हे मैनावती, भगवान शंकर कसे आहेत? अगुण अमान मातु पितु हीना, उदासीन सब संशय छीना. गाइएगा.
अगुण अमान मातु पितु हीना, अगुण अमान मातु पितु हीना, अगुण अमान मातु पितु, अगुण अमान मातु पितु हीना, उदासीन सब संशय छीना, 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 अगुण अमान मातु पितु हीना, अगुण अमान, अगुण अमान, अगुण अमान मातु पितु हीना.
भगवान शिवाचं व्रत आहे श्रोतेजनो, ज्याला उदासीन व्रत म्हणतात. भगवान शिव बिलकुल उदासीन आहे. सुवर्णाचे अलंकार नाही, जास्त गर्दीमध्ये राहणं पसंत नाही. स्मशानेश्वा क्रीडा स्मरहर पिशाचा सहचरा, स्मशानात राहणार आहे तिथे असा व्यक्ती जातो जो कधी बोलत नाही आणि तो स्वतः सगळं सोडून आलाय. भगवान शिव म्हणाले की मी अशा व्यक्तीला पसंत केलंय की जो छोड के आया है, ज्याला आता कशाशी घेणं नाही, त्या स्मशानामध्ये मी राहतो. हे उदासीन व्रत आहे. आणि भगवान शंकराचं पुढचं व्रत आहे की भगवान शंकर आहे धैर्य व्रत. ज्याने शंकराची उपासना करावी ना जीवनात, त्याने धैर्य सांभाळावं. श्रोतेजन, धैर्य हे व्रत आहे. डगमगू नका, घाबरू नका. जीवनामध्ये दुःख तर येणारच आहे, दुःखाबद्दल आयुष्य आहे श्रोतेजन. एकाने तर असं म्हटलं जिंदगीला, काय म्हटलंय? हे जिंदगी, हे जिंदगी, आयुष्याला सांगितलंय की हे जिंदगी, तुझे जितने घाव देने है उतने दे देना. तुला जे घाव द्यायचे असतील ते दे. हे जिंदगी, तुझे जितने घाव देना है उतने दे देना, अगले घाव के लिए मैं तैयार हूं, लेकिन थोड़ा पहला तो सवर जाने देना. येईल ना, येणार नाही असं नाही, पण भगवान शिवपुराणामध्ये म्हणतायत धैर्य माझं व्रत आहे श्रोतेजनो की थोडे निवांत राहा. एखादी माळा ज्या वेळेला तुम्हाला असं काही वाटेल डिप्रेशन सारखं, श्रीराम जय राम जय जय राम ओम नमः शिवाय पंचाक्षरी मंत्राचा जप करा, कोणी संतांची कथा श्रवण करा, निवांत राहा आणि मनाला शंकराला समर्पित करा. श्रोतेजनो, शिवासी पूजिले, नीट ऐका, भगवान शंकराची पूजा कशाने करायची आहे? कशाची? की शिवास पूजिले मी सुमनाने, शिवास पूजिले,
पूजिले मी सुमनाने,
शिवास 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 पूजिले मी सुमनाने.
शिवास पूजिले मी सुमनाने,
सुमन नावाच्या मुलीने भगवान शंकराची पूजा केली तेव्हा ती म्हणते की शिवास पूजिले मी सुमनाने. मी सुमन पूजा करायला गेली, भगवान शंकराची पूजा केली. मैत्रिणीने विचारलं, का ग काय वाहिलं तू शंकराला? तर एक मराठीमध्ये तांदूळाला सुद्धा सुमन म्हणतात, म्हणून ती म्हणाली मी शंकरावर तांदूळ वाहिले. शिवास पूजिले मी सुमनाने, मी तांदूळ वाहिले हो. का ग नुसते तांदूळ वाहिले आणि शंकराची पूजा झाली? म्हणे नाही, मी सुमन पण वाहिले. सुमन या शब्दाचा अर्थ होतो फुल, म्हणून शिवास पूजिले मी
सुमनाने,
मी तांदूळ वाहिले, मी फुलं वाहिली. झाली का ग तुझी पूजा? म्हणे पूजा नुसत्या साहित्याने करावी लागत नाही, मनापासून करावी लागते. मग तुझं मन कसं होतं? म्हणे शिवास पूजिले मी सुमनाने.
मी माझ्या चांगल्या मनाने भगवान शंकराची पूजा केली. म्हणून ज्या ज्या वेळेला आपलं मन थोडं चलबलीत होईल श्रोतेजनो, त्या त्या वेळेला भगवान शिवाचं स्मरण करा. भगवान शंकराकडे धैर्य व्रत आहे, डरना नाही. जीवनामध्ये तर खूप काही येत राहील, खूप काही होत राहील, आयुष्य वाढत जाईल, संकट वाढत जातील, चिंता वाढत जाईल. भगवान शिवाने धैर्य व्रत दिलेलं आहे की थोडा धीरज रखना, थोडा धीरज. बरं, प्रपंच वाढवला कुणी? हा नाही महाराज, माझे मुलं माझा अपमान करतात, सुना ऐकत नाही, हे वाढवलं कुणी? घोड्यावर बसून तू गेला होता, गळ्यात माळा तू टाकली होती, हा मग मुलं झाले पेढे तू वाटले होते, हे केलं कोणी? एका सांबर माहिती आहे ना, सांबर हरणासारखं त्याचे शिंग, एका सांबराचा मागे एक पारधी लागला आणि तो इतक्या जोरात पळाला, पण पारधी तेवढं पळू शकला नाही, सांबर पळून गेला. त्या पारध्याला भीती वाटायची की हे सांबर त्याचं शिंग आपल्या पोटात घालेल तर आपल्याला मृत्यूच्या जवळ जायचं नाही. सांबराला स्वाभिमान वाटला की काय माझे शिंग, पळ पळ पळतोय. पुढे करवंदाचा एक वेल आला, गुफा आला, त्या गुफेमध्ये सांबराचे शिंग अटकले. पुष्कळ काढायचा प्रयत्न केला, निघेना. तोपर्यंत का मागून पारधी आला, अत्यंत जवळ उभा राहिला आणि मग त्या सांबराला विचारतो, आता बाण मारू का? सांबार म्हणाला मारायला हरकत नाही. म्हणे का परवानगी दिली? मी वाढवलेल्या शिंगांनीच मला अटकवलं, याला संसार असं म्हणतात. मुलं झाली कुणाला? तुला. सुना आणली कुणी? तू. ऐकायचं कुणी? ऐकायचं कुणी? धैर्यव्रत भगवान शिव म्हणतायत की धैर्यव्रत, आणि भगवान शंकराचं एक मोठं व्रत आहे, त्याला त्याग व्रत म्हणतात. शंकरासारखा त्यागी नाही श्रोतेजन. समुद्र मंथनामधून कोणी घेतलं नाही तेव्हा माझे भगवान शंकर म्हणून सदाशिव सर्व वरदाता दिगंबर हो तो ऐसा हो, वर्णन करण्यात आलेलं आहे की मेरे सदाशिव को.